सर्वप्रथम सर्वांना लाल सलाम. खरं तर धुमाळवाडीमध्ये जो प्रकार घडलाय, म्हणजे तीन मुलं आहेत, एकदम आदिवासी कुटुंबातले मुलं आहेत आणि एकदम गरीब कुटुंबातले मुलं आहेत. या MSCBच्या गलथान कारभारामुळं, म्हणजे एकदम चुकीच्या पद्धतीने त्यांच्या वायरी खाली लोंबकळल्यामुळे हे मुलं कुठेही काम करतात, कशाही पद्धतीचे काम करतात, म्हणजे जे भेटेल ते काम करायचं. आणि हे काम करत असताना जर त्यांच्या जीविताला धोका झालाय तर MSCBने 3000 रुपयाची जे मदत केली आहे ती एकदम तुटपुंजी आहे. म्हणजे त्यांनी तर खरं त्यांचा सगळा खर्च उचलायला पाहिजे, पण असं दिसून नाही आलं. मी माझ्या आशा सेविकांना, गटप्रवर्तकांना आणि अंगणवाडी सेविकांना या माध्यमातून विनंती करते की आपणही भरभरून त्यांना मदत करावी. आम्ही आज गावामध्ये जाऊन प्रत्येक दुकानादुकानात जाऊन काही 10 5 10 5 100 200 500 1000 अशा पद्धतीचा निधी गोळा करून, माझी मैत्रीण आहे आशा सेविका आणि तिचा धीर लागतोय, तर त्यांना ही मदत आम्ही गोळा करून जमा करून दिली आहे. आणि भविष्यामध्ये म्हणण्यापेक्षा रोजच आम्ही प्रयत्न करतोय की यांना अजून कशा प्रकारे निधी मिळेल. बाकीचे लोक येतात, फोटो काढतात, आम्हाला फोटोंशी काही घेणं देणं नाही, पण त्यांना आर्थिक मदत व्हावी हा आमचा हेतू आहे आणि आम्ही तो पूर्ण करणार.
धुमाळवाडी येथे गरीब कुटुंबातील मुलांचा शॉक लागून 4 दिवसापूर्वी ॲक्सिडेंट झाला. अत्यंत गरीब कुटुंबातील मुलं, प्रचंड मोठी त्यांची हानी झाली. 50%च्या वर मुलं भाजली गेली. त्यांची अत्यंत बिकट परिस्थिती असताना या MSCBच्या गलथान कारभारामुळे गरिबाला सजा भोगावी लागते, त्यांना त्यांचं दुखणं काढावं लागतंय. या MSCBने त्यांना फक्त 3-3 हजार रुपयाचा चेक देऊन त्यांच्या तोंडावर पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. परंतु माझी मागणी आहे की या MSCBने त्यांना पूर्ण अशी भरीव मदत करावी आणि त्यांचा पूर्ण दवाखान्याचा खर्च उचलावा अशी मी MSCBकडे मागणी करतो. नाहीतर अन्यथा आम्ही या MSCBला टाळे ठोकण्यापर्यंत जाऊ, आम्ही आंदोलन करू. एक छोटासा प्रयत्न म्हणून आज आम्ही अकोल्यामध्ये दुकानात जाऊन जाऊन आम्ही पैसे गोळा केलेत, रुपया गोळा केला, गरिबांना कशी मदत होईल असा प्रयत्न आम्ही केला. आज ती मदत आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द करतोय. परंतु माझा तालुक्यातील जनतेला आव्हान आहे की अनेकही दानशूर व्यक्ती असतील, त्या दानशूर व्यक्तींनी पुढे यावं आणि या गरीब कुटुंबांना, मधे कुटुंब, गावंडे कुटुंब आणि पथवे कुटुंब या कुटुंबांना मदत करावी अशी मी सर्व जनतेला विनंती करतो, दानशूरांना विनंती करतो.
आज धुमाळवाडीमध्ये जी काही घटना घडली, अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना आहे. या घटनेमध्ये जे काही श्रमिक कुटुंबातले 3 जण अत्यवस्थ अवस्थेत आहेत, त्यातली दोघांची तर प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. अशा परिस्थितीमध्ये महामंडळ जे काही आहे वीज वितरण कंपनी यांनी खरं तर पूर्णपणे लक्ष देऊन जे काही त्यांच्या चुकीमुळे ही घटना घडलेली आहे पूर्णपणे नुकसान भरपाई त्यांना द्यायला पाहिजे होती. जो काही दवाखान्याचा पूर्ण खर्च आहे तो उचलायला पाहिजे होता. पण खरं पाहता या लोकांनी फक्त 3-3 हजार रुपये एक चेक देऊन यांच्या तोंडाला पानं पुसली आणि ते जे काही पेशंट आहेत अत्यंत खालाकीच्या अवस्थेत असताना, घरची परिस्थिती अत्यंत दुर्दैवी एकदम हालाकीची असताना कोणीही त्या ठिकाणी मदत करायला तयार नाही. अशा परिस्थितीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही थोडासा एक खारीचा वाटा म्हणून आज अकोल्यात प्रत्येक दुकानात दुकानात फिरून जो काही थोडासा निधी जमा करता येईल तो जमा केला आणि आमच्या ह्या गरीब कुटुंबाला आज आम्ही या ठिकाणी एक छोटीशी भेट म्हणून आज या ठिकाणी देतोय. नंतरही हे जे काही आमचं काम आहे एक श्रमिक चळवळीच्या वतीनं सातत्याने भविष्यात पण आम्ही जेवढं शक्य होईल तेवढी मदत आम्ही या कुटुंबांना नक्की करू.
सह्याद्री आदिवासी ठाकर समाज संघटनेच्या वतीनं अकोल्यातील तालुका अध्यक्ष या नात्यानं धुमाळवाडी या परिसरामध्ये आदिवासी युवकांना जो काही इलेक्ट्रिक शॉक लागला, त्या शॉकमुळं जे काही तरुण अत्यंत अत्यवस्थेमध्ये आहेत त्यांना एक मदत व्हावी या हेतून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्वच कार्यकर्ते आज प्रत्येक दुकानामध्ये, प्रत्येक घरापर्यंत गेले आणि पुन्हा फुलाची पाकळी आज त्या कुटुंबांच्या स्वाधीन आम्ही करतोय. भविष्यामध्ये सुद्धा आम्ही मदत करणार आहोतच आणि याही पुढे प्रत्येक गावामध्ये जाऊन ती मदत त्या रुग्णांपर्यंत पोहोचवेल याची आम्ही सर्व कार्यकर्ते जबाबदारी घेऊ. नुसते फोटोसाठी आणि मोठेपणासाठी नाही, तर प्रत्यक्ष मदत करण्याची आमची सर्व कार्यकर्त्याची तयारी असेल, भविष्यातही असेल आणि ती पूर्ण आम्ही करणार आहोत, त्यात कुठलीही शंका नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.